तालुक्यातील अनारसे वस्ती शाळा, त्या शाळेत दोन शिक्षक असताना एकच शिक्षक हजर राहते, मॅडम हजर राहतात आणि एक शिक्षक हजर न राहता त्याच्या सह्या करून, एखाद्या येऊन सह्या करून त्याचा पगार निघतो. त्याच्यामुळे आम्ही इथं सगळी पालक इथे जमलो आहोत. तरी आम्हाला दोन्ही शिक्षक इथं हजर पाहिजे.
बाळा, तुझं नाव काय?
ज्ञानेश्वरी.
तुमच्या शाळेत शिक्षक किती आहेत सगळं?
एक.
तू कितवीला आहे?
चौथीला.
आणि मॅडम किती आहेत?
एक.
एक मॅडम, एक शिक्षक. आणि आणखी एक कोण शिक्षक आहे का?
होय.
कोण?
उपाध्ये सर.
कधी दिवसात येतात ती?
कधीच नाही.
कधीच येत नाहीत का? मोठ्याने बोल. किती दिवसात येतात ती?
कधीच नाही येत.
बर, कितीला होती ते शिकवाय?
चौथी तिसरी.
चौथी तिसरी. किती दिवसात आलते?
ते दिवशी आलते.
आणि येऊन काय केलं त्यांनी?
तो कोक नीट केलं, लगेच गेले.
लगेच गे.
संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते. मुक्काम पोस्ट आंबी जळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आंबी जळगावच्या अनारसे वस्ती शाळा, ह्या शाळेवर बरेचसे आपले हे पालक जमलेले आहेत आणि ते माझ्याकडे आले आणि ह्या शाळेची अशी तक्रार आहे की चार वर्ग आहेत आणि दोन शिक्षक आहेत, पण त्याच्यातून आता एकच मॅडम म्हणून येतात, त्या रेग्युलर येऊन त्या शिकवतात आणि एक शिक्षक येतच नाही. मग त्यांचं रजिस्टर भरलेलं धावतंय आणि इथं गैरहजर धावते आणि त्याच्यामुळं त्या पालकांनी इथली जी मुलं आहेत ती काहींनी दुसरीकडे टाकायचा प्रयत्न केला आणि काही मुलं इथं आता आहेत त्या मुलांचं एवढं नुकसान आहे की त्या मुलांना आता 10पर्यंत सुद्धा मोजता येत नाही. मग असं जर ह्या मुलांचं नुकसान केलं आणि हाय ह्या बी मुलांचं नुकसान करून जर शाळा बंद पाडली तर ह्याच्यासाठी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने ही आणि ही पालक पण माघारी घेत नाहीत. आम्ही जर निवेदन देऊन रस्त्यावर उतरलो तर आम्ही माघारी घेणार नाही. तर त्याच्यामुळं मी ह्या 4 दिवसात जर रेग्युलर शाळा नाही भरली तर मी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढं तुम्ही लवकरात लवकर कारवाई करून रेग्युलर शाळा चालू झाली.